शुभ सकाळ मित्रांनो, सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे आणि सकाळचे वाजलेत ते म्हणजे 7:30. तर चला आता सगळ्यात अगोदर गुढी उभी करून घेऊ. देवांश, सगळ्यांना बोल गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोल.
बोल हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
<laughs> चला सुरुवात करूया गुढी उभारण्याची. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आपल्या घरासमोरचा सुंदर असा नजारा. सकाळ सकाळची उठून आधी मस्तपैकी गाडे धुवून घेतले. कालू काय काय माहीत, त्याला पण धावायचं होतं. आणि या बाजूला करिश्मा मस्तपैकी आपली गुढीची दांडी आहे ही बघा, तिला मस्तपैकी हल्दी कुंकू आणि चंदन लावताना दिसते. करिश्मा, काय तयारी झाली का नाही कसली?
होते होते.
नाश्ता बिष्टा बनेलच का नाही? का नाही?
काय नाही बनेल, आता बनव.
देवांशी
हे बघा, आपल्या काठीला मस्त हळदी कुंकू करून झालंय. आणि आता हे काठीला आपला तांब्या आणि काय लावता हो?
नवीन कपडा लावतो.
नवीन कपडा.
नवीन कपडा लावायचा असतो गुढीला. गुढी उभारून जायली आपली. आता मस्तपैकी गुढीजवळ कळशी आणि त्याच्यामध्ये नारळ आणि करिश्माने मस्तपैकी फुलं सजवली ती बघा. आणि ही आहे ती म्हणजे आपली गुढी. आणि शेजारात सर्वांच्या पण गुढ्या उभ्या राहिल्या ते बघा, मस्त वाटते. आणि हा नवीन वर्ष तुमच्यासाठी पण आरोग्यदायी जावो आणि सुख समृद्धीचं जावो. पाटावर मस्तपैकी करिश्माने फुलं टाकली ती बघा अशी. आणि नवीन वर्षाचं स्वागत आपण असं गुढी उभारून करतो. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम. चिनू.
चिनूने पण पूजा केली. से हाय चिनू. हाय हाय.
हाय, चला कालू यांगे.
चिनूच्या हल्दी कुंकू लावून जायला. आता इथे कालूच्या पण हल्दी कुंकू लावतो. कालू.
थोप काय नाही आहे. अरे थोप हो.
मस्त दिसतेस देख. आता आंघोळ करायची.
गुढी उभारून झाल्यानंतर मस्तपैकी आपली बुलेट आहे आणि पॅशन प्रो, त्याची पण आपण आरती करून घेऊ.
नाही पाणी
गाड्यांची पूजा करून जायली आणि इथे देवांशी सायकल खाईटला परलेली. लाव तिला पण लाव, हल्दी कुंकू लाव.
त्याला स्टँडच नाही आहे.
स्टँड नाही देवांश, सायकलला स्टँड नाही तुझ्या. असतय गाला नशोभतय नत. नवीन वर्षाचा अभ्यास करा.
हो आहे आता परीक्षा.
करिश्मा, आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाचं नवीन दिस. काय करतेस खायला मग आज?
हे दे का आपले पारंपरिक घारे बनत आहे, घारे.
घारे बनिते करिश्मा आज. मग काय नुसतेच खाव?
आणि श्रीखंड आणा मस्तपैकी.
श्रीखंड दुकानावर आणायला गेलो.
हो.
<laughs> मस्तपैकी आता करिश्मा घारे बनिते. आणि ते का आपल्या चुलीचा सेटअप मस्तपैकी सकाळी सकाळी उठून चुलीची पूजा वगैरे केली आणि आता त्याच्यानंतर त्याच चुलीवर करिश्मा घारे बनवताना दिसते. काय घारे बनायला काय काय घेतलंस जरा सांग.
काय भाकरीचं खळं घेतो तसं तांदळाचं पीठ घेतलाय, गुळाचा हे घ्यायचा, काय बोलतात त्याला,
ये गुलाचा ये.
पाक कसा करतो आपण तसं एकदम पातळ घ्यायचं, पाणी टाकायचं आणि त्यात गुळ टाकायचा आणि नंतर पीठ तांदळाचा, मैद्याचा, गव्हाचा थोडा मिक्स करायचा आणि खोबरा बिबरा वेलची बिलची टाकायचं, जायफळ वगैरे.
हा. चला मस्तपैकी सकाळ सकाळचा नाश्ता आपल्याला घारे खायला भेटतील आज पाडव्यानिमित्त. किती होती माझे घारे? 15-20?
जाम होते.
सोन्याचा ताट घेतलास गो.
मग हे दिसतंय ताटात?
मग सोन्याच्या ताटात सोन्यासारख्या बायकोची प्रतिमा दिसते.
आता मोठं मोठं नका दे का आता
<laughs> नीट करो नाही तर भारताचा नकाशा बनशील.
घे.
4-5 घारे लाटून झाले मस्तपैकी. आता गरम गरम तेलात करिश्मा घारी सोडताना दिसते ते का.
दे काय आता कशी मस्त फुगेल.
एक नंबर. तेल माझ्यासारखा तापलाय हो आणि घारी तुझ्यासारखी.
<laughs> काय हो मग माझ्यासारखे काय घारे
<laughs> मी काय पुढचा बोललोच नाही. तुझ्यासारखी मस्त आहे हो.
फुगले काय?
गोल गोल करपीशी ना
दे कशी मस्त फुगली.
झाली आपली मस्तपैकी पहिलीच घारी. मी जाऊ का श्रीखंड आणायला?
जा श्रीखंड घेऊन यायचा पटकन.
ऑर्डरवर ऑर्डर, ऑर्डरवर ऑर्डर. करिश्मा घारे बनिते आणि मना येते का मोठं झारो घेऊन घारे तल्याला लावलाय.
घ्या पलटा फुगली. सावकाश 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 तेल हा बास ठेवा.
खायचं आहे बोलल्यावर तल्याला पाहिजे.
नाही हो, आग फास्ट आहे नाही जास्ती पेटते आग, मग घाई होते.
लगेच नको उलटो,
नाही ती उलटी देऊ आता सोपा.
पटापट पटापट कर चल. चव सुटली मला खायची.
हो खाव.
कानाला फक्त नको, काय नको करू, तसं नको करू.
मी करीन.
कणाला मी करू.
नाही तर मी चाललो. उठू.
हिंमत आहे तुमची उठायची?
मस्ती केली हो.
बास, पलटी करा जराशी.
आपले सगळे घारे तलून झाले, फक्त जरासा पीठ शिल्लक राहिलाय.
येते का किती?
करिश्मा आलशी आहे, पटापट काम नाही करी.
ओ काय?
ये देखा झायली, चल घाली ती पण काल घाली.
झाली नाही, झाली आहे.
घाली जायली. ये देखा आवरे पडी भर घारे जायले. आता मस्तपैकी देवाजवळ ठेवू पहिला आणि त्याच्यानंतर आपण खायची सुरुवात करू. काय बोलतेस करिश्मा?
काय?
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला.
तुम्हाला पण.
नवीन वर्षाचे तुला जाम मेकअपची ऑर्डर येऊ हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
Thank you.
आणि त्या आलेल्या ऑर्डरचे पैसे अर्धे मना देव ही तुझ्याकडे प्रार्थना.
चालेल.
<laughs> चुलीजवळ बसून मस्तपैकी करिश्माने घारे केले आणि मी ते तळले.
हो.
बऱ्याच कष्टानंतर घारे रेडी झाले आणि सोबत आहे ते म्हणजे श्रीखंड. चला मस्तपैकी घाऱ्यांसोबत श्रीखंड खाऊ. दे चल, मी आता व्हिडिओ करताय.
दाखवा दाखवा आधी.
दे का मस्तपैकी श्रीखंड आणि घारे.
तुम्हाला भरीत मी. मस्त.
मस्त.
मस्त. देवाची.
बस.
<laughs>
या तुम्ही पण घारे खायला गुढीपाडवाचे.
मी देखते खाऊन.
आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात काय काय गोडधोड केला ते कमेंट करून नक्की सांगा.
मस्त झाले.
मजा आले.
आणि श्रीखंड सोबत एक नंबरच लागतं.
या खायला. तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे दुपारचे 1:30 वाजलेत आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या गावामध्ये छोट्या शिडावाल्या होड्यांच्या ना शर्यती असतात, म्हणजे पोरांच्या. दरवर्षी आम्ही पण पार्टिसिपेट करतो, पण यंदा मित्राचं गोडगोड असल्यामुळे आम्ही कॅन्सल केला, म्हणजे घटक बनवला नाही. तर तुम्हाला आता दाखवतो ते म्हणजे छोट्या थर्माकोलच्या शिडांच्या होड्यांच्या स्पर्धा. यंदा फक्त 3 घटकं आहेत. चला बघूया आता. आणि आपल्यासोबत आपली पोरं आहेत सगळी, बोट घेऊन आपण शर्यत बघायला आलोय. ए हात कर रे. आणि बघा इकडनं गावातनं आपले 3 घटक सुटलेले आहेत. आता तुम्हाला कॉम्पिटिशन दाखवतो की कशा प्रकारे होते ते. हे बघा मित्रांनो, या बाजूला 2 थर्माकोलची शिडांच्या होड्या दिसतात आणि या बाजूला एक आहे. टोटल 3च आहेत यावर्षी कॉम्पिटिशनला. बघूया कॉम्पिटिशन कसे होते. आणि मित्रांनो ही जी तुम्हाला थर्माकोलची शिडांची घटकं दिसत आहेत ना, ही कुठल्या इंजिनवर चालत नाही, तर फक्त मेन कापड लावतात, म्हणजे मेन कापडाचा शीड बनवतात आणि वाऱ्याच्या वेगावर हे घटक चालत असते. हे बघा.
आणि शिडांच्या छोट्या थर्माकोलच्या बोटींच्या शर्यती बघण्यासाठी गावातल्या बोटी आल्या त्या बघा, सपोर्टला आलेत सगळे. सावकाश. आणि गावापासून आपण अर्धा तास लांब आलोय, म्हणजे या शिडांच्या घटकाने यायला अर्धा तास लागला असेल, अर्धा तासापेक्षा जरा कमी. आणि आता टर्न मारणार आहेत गटका सर्व. हे बघा, इथं एक नेमा टाकलाय. आता माचन मारलाय घटकाने, म्हणजे शिडाची बाजू आहे ना ती पलटवून घेतली. आणि माचान मारताना खूप डेंजर काम असते, घटक आपला पलटी होऊ शकते. बघू आता माचन बसते का नाही यांना. बसला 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 बसला, कडक एकदम. आणि दुसऱ्या घटकावाल्याने पण आता माचान मारलाय, पलटी नाही पडून दे म्हणजे जायला. झाला झाला झाला. बाबू यमा यमा, वन साइड वन साइड, एक नंबर वीर कडक.
Jingle bell.
एक नंबर आणि दोन नंबर. याला टाइम लागेल नंबरावर जायला. छोट्या थर्माकोलच्या घटकांच्या शर्यती झाल्या, मस्तपैकी मजा आली. आणि माझ्या बॅकग्राऊंडला सर्व कोलीवाड्यातले बोटे आहेत ना, ते मस्तपैकी सजून धजून उभे आहेत, तुम्हाला दिसतात मागे. कारण की उद्या आहे तो म्हणजे गुढीपाडव्याचा दुसरा दिवस आणि त्या दिवशी असतात ते म्हणजे कुंडलिका खाडीमध्ये मोठ्या शिडांच्या होड्यांच्या शर्यती. तर नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे उद्याचा ब्लॉग नक्की बघा. शिडांच्या छोट्या होड्यांच्या आपण शर्यती बघून आलो आणि वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे 4:30 आणि आहे तो म्हणजे आज आपल्या मित्राचा गोडगोड आहे. तर चला आता आपण जाऊ ते म्हणजे बाबल्यांच्या घरी. नवरदेव निघालोय का दिकून येऊ आता.
असून दे.
सुनासानीच आता नातूसान.
आणि आपल्या सोबत आहे तो म्हणजे बाबल्या. बाबल्याचा आज गोड गोड आहे. बाबल्या, कसा वाटते आज गोड गोड आहे ते?
काय ना, असं नॉर्मल वाटते.
नॉर्मल तसे काय, असे रोज गोड गोड असतात तुझे. आणि सगळी आपली मित्रमंडळी रेडी आहे. बेने या, हजेरी लावा, हजेरी लावा. कोण कोण आहे रागाव?
Yes sir.
या बाजूला आहे कुणाल, खोक्या, लाल्या. लाल्याला काय बोलतेस? लाल्या, अभि, हे हाच बेने.
आपला नवीन मेंबर आहे अनिकेतचा
आणि लग्न झालेली मंडळी जरा आता शांततेत आहे, एकदम शांतीत क्रांती. आणि अनिकेत सध्या जोमात आहे, लगीन झाल्यावर याच्या पण नाकात येसन जाणार आहे. आणि बाबल्याचा गोड गोड खायला बाबल्याच्या घरातली मंडळी आणि बाबल्याच्या पाड्यातली मंडळी पण निघाली, ती म्हणजे शिताऱ्यामध्ये. तीन शितारे कमी पडताना वाटते, एक टेम्पो करायला लागेल. आणि मंथन बादशाह आलोय. मंथन सगळ्यात उशिरा, लेट पण थेट. बादशाची एंट्री लेट होते जरा. मंथनचा पण ठरलाय, टेन्शन नाही, 2 महिन्यांनी लगीन आहे. जाऊन दे, जाऊन दे. चला चला, कोरलेकर निघाले आग्रावला. हे पुरा बस, नवरदेव पुढे बसा. सगळी माणसं गेली आणि पुरा फक्त नवरच रेलोय पाठी. आणि नवऱ्याला कशी सवय हो, फोर व्हीलर शिवाय घरांच्या बेण्या नाही परे.
राम धर्मा चोडेकर यांचा मुलगा प्रथमेश याच्याशी लग्न करण्याचे ठरविले आहे, ते तुला मान्य आहे का? हो बोल सर्व. तसेच प्रथमेश, भगवान बाळराम चौगुले आग्रा यांची मुलगी केतकी हिच्याबरोबर तुझ्या आईवडिलांनी लग्न करण्याचे ठरवले आहे, ते तुला मान्य आहे का?